कोण लाभ काळ दिन आजीचा मंगळ या पवित्र दिवशी सद्गुरू संत मोतीराम महाराजांच्या पावनभूमीमध्ये सर्व महाराष्ट्रातील नामवंत ख्यातिवंत सदोदित सेवेमध्ये रत असणारे महाराज मंडळी उपस्थित आहेत. त्यांचं शब्दामध्ये वर्णन होऊ शकत नाही. आपण पाहिलं खरमाळे महाराज असतील, इतर सर्व महाराज, आता प्रत्येकाचा नामोल्लेख घेऊन मी वेळ घेत नाही. ही माणसं म्हणजे परमार्थामधले अगदी मोतीराम महाराजांच्या परंपरेनुसारच बोलायचं झालं तर फार उत्तुंग व्यक्तिमत्वाची माणसं आहेत आणि ही परंपरा चालवत आहेत. ऑनलाईनच्या माध्यमातून गडदे सर आहेत, परमेश्वरजी शिंदे महाराज आहेत आणि पुन्हा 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 फोन करून सगळ्यांना तयार करणं, तेवढी सेवा करून घेणं महत्त्वाचं आहे. ते काम त्यांनी केलं आहे. वैजनाथ महाराज गुट्टे यांच्या माध्यमातनं 17च्या अगोदर, 2017च्या अगोदरपासनं ही सेवा आहे आणि ती सेवा फेसबुकच्या माध्यमातनं परमेश्वर शिंदे महाराज आणि हे दोघं करत होते. ते करत करत मग इतर यूट्यूबच्या माध्यमातनं असेल, या ग्रुपच्या आस्था भावार्थ रामायणाच्या माध्यमातनं असेल, ती सेवा सदोदित सुरू आहे, अशीच राहणारी सुद्धा आहे. मला वाटतं आता अनेक जणांना मनोगत व्यक्त करायचं आहे, त्यापैकी उत्स्फूर्तपणे अगोदर आता बालासाहेब महाराज आमचे सुरुवात करतील. या बोला, 5 मिनिट सांगा, काही आम्हाला सूचना सांगा. होय, या.
प्रथमतः सर्वांना जय श्रीराम. मी बालासाहेब वैजनाथ लहुराळे, मानकादेवी गाव आहे. हा पारंपरिकतेनं चालत आलेला हा उत्साह आहे. दरवर्षी दसरा मेळावा उत्साह साजरा करतो. यावर्षी चातुर्मासामध्ये निमित्तानं परमार्थ अधिक प्रमाणात वाढला. जसं की 3 ग्रुप आहेत, एक आस्था भावार्थ रामायण, भावार्थ स्नेह, भक्त भावार्थ आणि महाराष्ट्र प्रेमी. आणि त्याहूनही विशेष चातुर्मासामध्ये संपूर्ण रामायणाचं वाचन, प्रत्येक अध्यायानुसार निरूपण असे वेदव्यास प्रतिष्ठान पुणे यांचे आयोजक असणार करणारे श्री बाळासाहेब महाराजजी खरमाळे यांनी ती ऑनलाईन माध्यमातून सेवेचा प्रसार केला आणि तिन्ही ग्रुपच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रापर्यंत म्हणजे कानाकोपऱ्यापर्यंत यांची रामकथा पोहोचली आहे. म्हणूनच माऊली सुद्धा म्हणलेली, हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, असं उदात्त अंतकरणानं त्यांनी जनसामान्यापर्यंत हे रामनाम पोहोचिती केलं. प्रत्येकाकडून सेवा करून घेतली आणि तिन्ही ग्रुपच्या माध्यमातून हा सेवेचा प्रसार वाढत आहे. तरी खरमाळे महाराजांना सुद्धा माझी विनंती असेल की ज्या ज्या वेळेला परमार्थाची संधी येईल त्या त्या वेळेला आवर्जून करा आणि त्याला साथ देण्यासाठी आम्ही समर्थ आहोत. तिन्ही ग्रुप चालकांना विनंती आहे की आपापला ग्रुप जे सामान्य माणसापर्यंत कसा पोहोचेल आणि त्या माणसांना, त्या व्यक्तीला, त्या रामभक्ताला आपण बोलकं केलं पाहिजे आणि त्यांनी राम राम म्हणलं पाहिजे. अहो वाल्या कोळ्याला सुद्धा राम राम म्हणता आलं नाही, मरा मरा म्हणला, पण त्याचा सुद्धा उद्धार झाला. मग आपण तर सुज्ञ आहोत, म्हणून आपला सुद्धा हा परमार्थ जनसामान्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि हे पोहोचण्याचं कार्य सरासरी आता सर्वजण करत आहात, अजूनही त्यांना प्रतिसाद मिळावा अशी प्रभू रामचंद्राच्या चरणी मी विनंती करतो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभावं आणि त्यांच्याकडून असाच परमार्थ घडत राहो एवढं बोलतो आणि मी थांबतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.